नमस्कार सर, थोडक्यात तुमचा परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव आहे नरू काकडे रणमुळे, मुक्काम पोस्ट कुंजी धोडीपाडा, तालुका विक्रमगड, पालघर, जिल्हा पालघर.
जिल्हा पालघर आणि तालुका विक्रमगड.
हां, ताल तालुका विक्रमगड.
बरं, आपण हा तुमच्या हातात जे वांग बघतोय आज, माझ्या मते आत्ता जर बघितलं साडेबारा वाजलेले आणि जर वांग जर बघितलं तर वांग्यामध्ये सूर्य दिसतो.
हां, साडेबारा वाजलेले. हो हो हो, एवढी चमक आहे, चमक आहे, चमक आहे.
हा, एवढी चमक आहे, एवढी चमक आहे. तर किती दिवसाचा हा प्लॉट आहे आणि व्हरायटी कोणची आहे?
ह्या हा प्लॉट आहे साधारणतः डिसेंबरच्या एंडिंगला लावलेला आहे.
डिसेंबरच्या एंडिंगला लावलेला आहे.
एंडिंगला.
आणि व्हरायटी कोणची आहे?
ही सेमिनेस कंपनीचं आहे.
बरं, चकाकी तर अप्रतिम आहे.
जब अप्रतिम.
याच्या आधी वांग करायचे का?
अजिबात नाही. हो, करायचं ना, करायचं.
करायचे.
मरूनच जायचं डायरेक्ट, मूळ बुडापासून मरूनच
मरून जायचं,
बरं, बुरशीचा अटॅक जास्त असेल.
जायचं.
बुरशीचा अटॅक जास्त राहायचा आणि व्हायरस पण भरपूर राहायचा.
वरवायस पण भरपूर.
तर आता समजा हे वांग दिसतंय आपल्याला, साधारणतः हा प्लॉट झालेला आहे आता एकंदरीत किती दिवसात झालेला आहे हा?
हो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, दोन दोन हो हो दोन.
दोन महिने झाले, बरोबर. किती तोडे निघाले याच्यात?
हा तिसरा खोडा आहे, दुसरा खेडा खोडा आहे.
तिसरा कुडा आहे. आणि किती गुंठे राहणे हे?
हे असेल साधारणतः काही वीस गुंठ्याच्या आसपास.
वीस गुंठ्याच्या आसपास राहणे. तर तिसरा खुडा निघालेला आहे, तर किती किलो निघाले ह्या पहिल्या दोन खुड्यांमध्ये? किती किलो माल निघाला?
आता मी दो असं काय मोजत नाही, पण साधारणतः एक पिशवीमध्ये वीस किलो म्हणजे चाळीस पन्नास किलो एक खोड एका वेळेस निघतो.
चाळीस ते पन्नास किलो एका वेळेस.
हो,
आतापर्यंत तीन खुडे झालेले आहे, म्हणजे
दीडशे.
दीडशे किलो,
दीडशे किलो माल गेलेला आहे. म्हणजे दर कसा भेटला मार्केटमध्ये?
तीस किलो, तीस रुपये किलो प्रमाणे मार्केटमध्ये आम्ही स्वतःपासून विकतो, त्याच्यामुळे काय असं.
तीस रुपये किलोनी जात आहे.
हो हो, चाळीस रुपये दर ना, अर्धा किलोचा वाटा असतोय आता वा.
सात हजार पाचशे.
हो हो, चाळीस रुपये किलो.
चाळीस किलो अर्धा किलोचा वाटा म्हणजे ऐंशी रुपये किलो तुम्ही रिटेलमध्ये विकताय, स्वतः विकताय.
हो हो हो, रिटेलमध्ये स्वतः विकतो.
तर मार्केटमध्ये आता स्वतःपासून तुम्हाला अंदाज पण असेल, वेगवेगळ्या प्रकारचा भाजीपाला येतो, वेगवेगळ्या प्रकारचे वांगे येतात, तर आपल्या मालाला मागणी कशी आहे?
वांगी असतात, मागणी जबरदस्त. काय दुसऱ्याला हे नाशिकवरून जे आणतात त्याला त्यांचा वा असे टेम्पोचे टेम्पो भरून घेऊन जातात, आमचे संपून जातात, संपून जातात.
तुमचे संपून जातं आणि ते टेम्पो घेऊन इथे येता बाजारला, तो घेऊन जाता परत.
हां हां, घेऊन जातो परत.
का असं का का होतंय?
का त्याचं वांग्याची व्हरायटी म्हणजे हे क्वालिटी दिस चांगली दिसते,
क्वालिटी दिसते मी,
आणि चवीला
खा खा चवीला चांगलं. म्हणजे याच्या अगोदर दोन तीन म्हणजे आमच्या अगोदर हे खाणारच म्हणजे जे हमेशा रोजच्या बाजारला जातातच ना, तर त्याच्यामुळे ते हे आज खाल्लेले वांगे दुसऱ्या दिवशी गेले का ते लोक त्यांना समजतं की आपल्याला ही वांगी चवीदार आहे आणि चांगले लागतात, त्याच्यामुळे हो रिपीट होतं.
बरोबर. म्हणजे जो ग्राहक आहे तो रिपीट होतोय बा, बरोबर.
हे पेटत.
हो हो,
म्हणजे जी काही गुणवत्ता आहे, जी काही क्वालिटी, याच्यावरून जो काही ग्राहक आहे तो रिपीट होतोय.
रिपीट होतं.
बरोबर.
भरपूर वांग्यामध्ये किडीचं प्रमाण असतं.
हां,
आज आपण एवढे तुम्ही वांगे काढले, निसाव कुठेच लागलं नाही वांग, तर कीड किती आपल्या प्लॉटमध्ये?
अजिबात नाही. कीड तर अजून मी त्याच्यामध्ये बघितलेच नाही, कीड बघितलं नाही.
बघितलीच नाही. म्हणजे अं, असा माल निसावच नाही लागत भाऊ, एक नंबरचा वेगळा, दोन नंबरचा वेगळा, असं काहीच नाही, काहीच नाही असं.
फक्त डोंबरचा आकडा असं काहीच नाही, काहीच नाही.
आता वांग हे प- मुख्यतः देठावर विकलं जातं सर, बरोबर?
हां, हो हो.
तर आज समजा अं, तुम्ही घरी पण खाल्लं असेल तर रेग्युलर वांग खातात, त्याच्यामध्ये आणि ह्या वांग्यामध्ये फार फरक आहे.
याच्यामध्ये फार फरक आहे, फार फरक.
म्हणजे चवीमध्ये काय वाटतं?
चवीमध्ये फार चांगलं आहे. आणि आपल्या तुम्हाला सांगतो तसं हे वांगं जे माणसं ज्याला जे पथरीचा असं काय असेल, मुतखड्याचा प्रकार असेल, तो वांगं अजिबात खात नाही.
बरोबर. बरोबर.
पण हे आम्ही जेव्हापासून लावलेलं नंतर निघायला सुरुवात आहे तेव्हापासून हे वांगं आम्ही खातो. याच्या अगोदर खालीच नाही आम्ही. पण लावायचे की दरवर्षी लावायचे, पण खात नव्हतो.
म्हणजे खात नव्हते ज्याला.
कारण त्याला चवच नाही. आणि आपलं हे वांगं खाल्ल्यानंतर आपल्या तोंडाला असं चव राहत नव्हती, दुसरं खायसारखं वाटत नव्हतं.
बरोबर.
पण असं तसं काय मिळत नाही, मिळत
तसं काही होत नाही. आपण देठ बघितलं तर देठ पण अप्रतिम आहे, बरोबर?
हो.
आणि जे काही आपल्याला वांग्याला देठाला जो काही आपण म्हणतो जे लस्टर आहे
बरं लस्टर
हां,
किंवा जे काही आपण म्हणतो पांढरटपणा जो आहे तो वांग्याला खूप अप्रतिम आलेला आहे, बरोबर?
हो हो हो.
जे काही काटे आत्ताचे जे काही व्हरायटी आहे, देशी वाण सोडले तर आत्ताचे जे व्हरायटींना काटे कमी येतात, तरी जे याला जे काही काटे आहे ते पण खूप चांगले आलेले आहे, बरोबर?
का ठीक, खूप चांगले आहेत. हो हो.
वांग्याचं काटा आणि देठ याच्यावर हे वांग विकलं जातं.
दे हे वांग विंगलं जातं.
तर काय सांगाल, म्हणजे समजायचं की आज समजा भाजीपाला करता शेतकरी, तर आज आपण वांग जर पिकवलंय तर जे काही ग्राहक आहेत तर तुम्ही त्यांच्याशी डायरेक्ट बोलता, तर त्यांना म्हणजे हे वाटतं का ते अं, म्हणजे सॅटिस्फाय आहे का?
सॅटिस्फाय आहे का ते ते लोक सांगतात का ही हिरवा वांगा तुम्ही तुमच्याकडे जे म्हणजे पावसाळ्यामध्ये पण लावायचो, पण ही वांगा मी ही व्हरायटी केली नव्हती.
बरोबर.
पण ते लोक सांगतात का आता गे पावसाळ्यामध्ये खाल्लं त्याच्यापेक्षा ही वांगा जरा चवला जरा जास्त आहे असं जास्त आहे.
चवीला जास्त आहे. आज आपण समजा बघितलं साडेबारा एक वाजत आलेलं आहे, घाम गळतोय, बरोबर?
हो काम हो हो
टेम्परेचर एवढं आहे, अडतीस एकोणचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. आणि समजा प्लॉट जर बघितला तर आज साठ दिवसाचा जर प्लॉट बघितला तर तुमच्या म्हणजे आता काही दिवसांनी दहा ते वीस दिवसांनी कमरेला पण लागेल, बरोबर?
हां, हो लागेल लागेल लागेल.
तर जे काही सेटिंग वगैरे, बरोबर, सेटिंगसाठी जास्त फवारणी घे घ्याव्या लागल्या असं काही झालं, खूप थकावं लागलं असं काही?
हो, काय नाही नाही काय नाही काय नाही काहीच नाही.
काहीच नाही. आतापर्यंत किती फवारणी झाली?
दोन फवारण्या केल्या बस, दोन फवारण्या केल्या.
दोन फवारणी केल्या. आणि बेसलला काय काय वापरलं?
वेशाला आपलं कृषी अमृत आणि हां
R N P
R N page आणि मायकोच सर.
बस.
micro charges. म्हणजे हे टोटल उत्पादन आपण वापरलेले आहे जे काही शेड्यूल प्रमाणे, आणि दोन फवारणी केलेले आहे.
हां,
नाही तर आतापर्यंत वांग्यामध्ये तुमच्या किती फवारणी व्हायच्या याच्या आधी?
फार फवारण्या व्हायच्या कीडला असं चार दिवसांनी तीन दिवसांनी अशी फवारणी म्हणजे कीड हटायची नव्हती म्हणजे.
तीन चार दिवसाला एक फवारणी व्हायची.
हो हो हो.
कीड जायचंच नाही तर स- आणि आपला शेंडा आहे ना,
कीड जायचीच नाही ना.
हा
हा
ते आपले आतली मुळ हे असते ना, डेटमध्ये अळी,
हां, डेटमध्ये घुसून जायची डायरेक्ट.
हा, डेट मधली आळी
हां अळी ती जातच नव्हती,
हां, अळी ते जातच नव्हती,
ती जातच नव्हती,
जात नव्हती,
जातच नव्हती.
आता तर काही प्रश्नच नाही,
प्रश्नच नाही, दिसतच नाही.
दिसत नाही ना तुम्हाला, दिसत बघा एकतरी डेट असं कोंबल्यासारखा वाटतं का असं कुठे बघ ना.
पूर्ण फ्रेश झाड दिसतंय, बरोबर.
हां,
बघितलं तर झाडाचं जर पान जर बघितलं, खाली पान जे आहे
ते पण पिवळं पडलेलं नाही.
जसं वरती प्लॉट वाढत जातो तर ते पिवळं पडतं. आता हे खालचं पान आहे, जर पाण्याचं समजा आपण रुंदी बघितली आणि काळोखी बघितली, याच्या आधी अशी काळोखी भेटायची का?
पिवळं पडत. नाही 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 नाही, ते पि संपूर्ण खालचं पानं सगळं पिवळंच पडून जायचं, पिवळंच पडायचे.
हा, पिवळं पडून जायचे पानं, म्हणजे जसं जसं वरती
फक्त हा बोख्यावरची पानं ही जरा चांगली असायची, बाकी संपूर्ण अर्ध झाड ते पिवळंच पडायचं, पिवळं पडायचं.
अर्ध झाड पिवळं पडून जायचं. आपण राम सर जसं सांगता का तुम्ही पानावर आणि मुळीवर लक्ष द्या, बरोबर.
हो
आज समजा आपण पान बघितलं तर फॅक्टरी आहे झाडाची, आणि आत्ताचं तुमचं जे पान आहे ते हात हात सुद्धा कमी पडेल एवढं मोठं पान झालेलं आहे, बरोबर.
हो हो, एवढं मोठं पान आहे.
तर म्हणजे जे की आपल्याला त्याचं रिझल्ट तुमच्या हातात आहे, बरोबर. तर म्हणजे जे काही समाधान उत्पन्न भेट भेटायला पाहिजे ते भेटतंय का
भेटतंच, शंभर टक्के भेटलं. आणि भे- याच्या अगोदर पण करणार आहे ते सगळं कृषी अमृतवरच करणार आणि आपल्या या वैद्यकीयच करणार.
वैदिकवर? म्हणजे जे काही याच्या आधी असं कॉन्फिडन्स किंवा आत्मविश्वास वाटत नव्हता आणि पीक लावल्यानंतर येईल का नाही ही शाश्वती होती का?
वाटत नव्हतं. नाही नाही, आता असं वाटतं आपल्याला, असं उत्स्फूर्त वाटतं की अजून अगोदर याच्या अगोदर पण भाजीपाला करावा आणि सक्सेस होईल असं वाटतं.
आता काय वाटतंय, म्हणजे हे लवकर भेटायला पाहिजे होतं असं वाटतंय, उत्पन्न पण लवकर भेटतंय.
हो, उत्पन्न पण लवकर भेटतं, लवकर भेटतं.
पण जरी ह्या वर्षी शेड्यूल थोडं आपण कमी जास्त वापरलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं समजा पुढच्या वर्षी पूर्ण जर वापरलं, जर जसं आपलं शेड्यूल आहे
हम्म.
शेड्यूल.
हा त्या पद्धतीने वापरलं तर याच्यापेक्षा उत्पादन किंवा याच्यापेक्षा जास्त चांगली सेटिंग होऊ शकते का?
हो, होईलच न होणारच.
होईलच, होणारच. आता आपण समजा हा तुमचे पाडे जर बघितले सर, विक्रमगड हा आदिवासी तालुका आला, बरोबर.
हम्म. हो हो, हा तालुका.
आणि आपण म्हणतो की जो काही रासायनिकचा जो काही जास्ती भडीमार जो चाललाय तो नाशिक जिल्ह्यामध्ये, बरोबर.
हो
पण आज तुमच्या इकडे पण भरपूर प्रमाणात युरियाचा वापर, भरपूर प्रमाणात रासायनिकचा वापर केला जातोय.
हो हो, केलं जातं.
पण आज तुम्ही ह्या तंत्रज्ञानाकडे वळत आहे तर आजूबाजू शेतकरी आपल्या प्लॉटमध्ये येऊन काय वाटतं त्यांना, अनुभव काय आहे त्यांचा?
त्यांना अनुभव आणि त्याने येऊन ना प्रत्यक्ष बघितलं पण पाहिजे आणि त्याने का हे भाय वराठी म्हणजे हे प्लॉट बघून त्याने पण करायला पाहिजे असं आम्ही.
करायला पाहिजे म्हणजे ते तुमच्याशी येत असतील तुमचे मित्र वगैरे, ते त्यांना काय वाटतं प्लॉट बघून?
हो, तर ते सांगतात का याच्या अगोदर अशी वांगी मी बघितलंच नाही.
बघितलीच नाही, एवढा फ्रेश प्लॉट पाहिलंच नाही.
नाही, एवढं फ्रेश.
तर तुम्ही याच्या आधी वांगे खात नव्हते, तुम्ही मला म्हटले, आता वांगे
हो हो नाही नाही खात नव्हतं. याला पण दिलेलं मी वांगे, तू पण टेस्ट करून बरं कसं याला.
कसं लागतं?
छान आहे सर.
हा, छान आहे एकदम.
सर असं वाटतं वांगं खाल्लंच नाही.
हां.
असं खा खाल्लंच नाही.
आणि एक दिवशी ह्या आपल्या गांधऱ्याचे दोघं जण आलेले असं, ते पण याच्यावर आपल्या कृषीवरच लावलेलं भाजीपाला लावलेला त्या
वांगं खाल्लंच नाही.
बरोबर,
लोकांनी पण. तर ते लोकांनी येऊन बघितलं प्लॉट, मी आमचं पण असा सक्सेस प्लॉट झालेला नाही असं ते सांगून गेले. मी त्यांना अशी सॅम्पल दिली, त्यांना तुम्ही पण खाऊन बघा.
खाऊन बघा,
त्यांनी फोन केला का आमचे पण असं म्हणजे अजून असं वांगीला चव बघितलेलं नव्हतं.
अजून चवच बघितलेली नाही.
हां, एवढं भारी आहे.
म्हणजे ज्या अर्थी जिथे जिथं आपलं जो काही उत्पादन जात आहे तर तिथून आपल्याला प्रशंसाच येते, बरोबर आहे.
हां,
म्हणजे सगळे आपल्याला अभिनंदन करताय, समाधान, बरोबर आहे.
माणसाला समाधान वाटतं असं समोरून फोन केलं वाटतं. हां, काय
आपण फक्त शेती करतो किंवा फक्त करण्यासाठी करायची नाही, तर आपण चांगली जर,
मजा म्हणून नाही करतो म्हणून असं नाही करायला पाहिजे. म्हणजे माणसा शेतकऱ्याने.
बरोबर आहे, उत्तम शेतकरी उत्तम ग्राहकाला जर आपण प्रसन्न केलं किंवा त्याचं त्याला जे अपेक्षित आहे ते दिलं तर तो नक्कीच आपल्याला पण चांगले आशीर्वाद देतो.
हां, बरोबर.
काय वाटतं तुम्ही जे आता आपण ही मिरची पाहतोय तर माझ्या मते तुमच्याकडे मिरची खूप प्रमाणात होते.
हो हो, बरोबर. हां. हो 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 सर.
हा जो काही तुमचा तालुका आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मिरची होते आणि दिवसेंदिवस आपण एवढे फवारणी करतोय मिरची, मिरचीवरती थ्रिप्स आहे, मावा आहे, माइट्स आहे, तर खूप वर्षापासून तुम्ही मिरचीचा अनुभव चांगला आहे तुमचा, बरं?
ओके. हां हां. हो. वीस पंचवीस वर्ष वीस पंचवीस वर्ष झाले असेल मिरची लावतो आम्ही.
वीस पंचवीस वर्षापासून मिरची लावताय, म्हणजे मिरची एक वर्ष पण का बर
वीस पंचवीस मिरची लावतोय, पण एक वर्ष पण सक्सेस झाली नाही. एक सक्सेस झाली नाही या, कारण ते केमिकल वापरत होतो ना याच्या पुढे.
केमिकल वापरत होते म्हणून सक्सेसफुल होतच नव्हता.
हां, सक्सेस अजिबात नाही.
प्लॉट किती गुंठे आणि ही व्हरायटी कोणची?
ह्या दहा बारा गुंठे वरायटी ही असेल जमीन, आणि ते वरायटी गौरीची आहे, ग गुजरात.
बारा गुंठे जमीन आहे, गौरी व्हरायटी, बरोबर.
हां हां, गौरी.
तर आता आपल्याला प्लॉट दिसतोय हा एकदम म्हणजे फ्रेश प्लॉट आहे, कुठेच असं चुरडा मुरडा नाही किंवा काळुखी नाही, असं काहीच नाही दिसत आहे.
हो.
एकदम फ्रेश प्लॉट आहे, काळुखीदार प्लॉट आहे, बरोबर.
ओके.
याच्या आधी असे प्लॉट बनायचे का?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
काय व्हायचं नेमकं? अजिबात नाही,
फक्त फार फार तर एक दोन खोड्या झाल्या का डायरेक्ट बुडापासून काढूनच टाकायची.
बुडापासून काढून टाकायचे का बरं?
काढायची, सक्सेसच होत नाही.
म्हणजे काय?
केमिकल वापरायचं ना आम्ही याच्या अगोदर.
हा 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 म्हणजे काय व्हायरस लवकर यायचं,
व्हायरस फार लवकर यायचं, मिरची अशी अशी वाकडी व्हायची,
व्हायरस व्हायरस लवकर येतो.
बरं.
आणि मी मिरचीला तेच नाही, चक चकाकी नाही.
म्हणजे थ्रिपचा अटॅक होऊन मिरची
हो, जबरदस्त. आणि फुलामध्ये फुल एवढं की सफेद, आतमध्ये असं काळच दिसायचं, एवढाच थ्रिप्स असायचा.
आणि एक्सपोर्टला
बापरे, म्हणजे एवढा थ्रिप्स यायचा,
फार फार
आणि एक्सपोर्टला वाकडी मिरची असल्यामुळे चालत
चालत नव्हते, म्हणजे दोन नंबरचा माल तयार
ते चालत नाही. दोन नंबरचा माल.
दोन नंबरचा माल आणि रेट पण का निम्मे रेट असतो.
करायचे, बरोबर, निम्मे रेट भेटायचे.
रेट निम्मे रेट.
याची लागवड कधी केली होती तुम्ही?
हे नोव्हेंबरच्या डिसेंबर आपल्या पंधरा तारखेला.
पंधरा तारखेला, म्हणजे अडीच महिन्याचा प्लॉट झालेला आहे.
हां. हो हो.
आणि आज अडीच महिन्याचा म्हणजे पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तोडे किती केलेले आपण?
आणि मग पहिला तोडा केला तर आम्ही असे बाजारला विकतो, त्याच्यामुळे थोडा थोडा केला. पण आता जे एक्सपर्टला दिलं ना ते शंभर किलो द्यायला,
हा, शंभर किलो एका वेळेत दिला
अरे बाप,
एका वेळा शंभर किलो
एका वेळेला.
बारा गुंठ्यामध्ये.
बारा घंटे.
अजून परत तयार आहेत, परत अजून तयार आहेत.
आणि हा
अजून आहेत आणि हे
आता
हा, मिरची अजून
बाकीचं
आपण जर
तयार आहेत.
खोडून
बघितलं
अरे बाप रे
बाहेर दोन तीन
हाय, ही पूर्ण
बाप.
खोडवा बाकी आहे.
लाग जी आहे ती मध्ये आहे काका, बरोबर आहे.
हां हां ओके,
आणि चमक वगैरे पण खूप भरपूर आहे.
भरपूर. हो, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
दरवर्षी अशी काळोखीदार मिरची व्हायची का? होत नव्हते एवढे,
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट आता
मला विश्वास पण नव्हता, पण ह्या मुलाने सांगितलं मला का तू काका वापरून बघ, असं जास्त नको शंभर जास्त एक चार पाच गोणी आणून वापरून बघ.
बरोबर.
तर मी याच्यावर विश्वास ठेवला आणि मी हे बारा गुंठ्यामध्ये बारा तेरा गुंठ्यामध्ये हे प्लॉट केला, म्हणजे कृषीचा आपले हे वैद्यकीय आपलं
म्हणजे बारा वैदिक एस सी टी वैदिकचा
वैदिक वैदिक
हा हा एस सी टी
म्हणजे बारा गुंठ्यामध्ये ते तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि प्लॉट बनवलाय आपण एस सी टी वैदिकवर,
विश्वास ठेवून बरोबर गेला तर गेला असं करून मी त्याच्यावर विश्वास ठेवून मी प्रयत्न केला असं.
त्यांना सर आपण जबरदस्ती दिलेला, म्हणजे तुम्ही एकदा
हां
जबरदस्ती दिलेलं.
वापरून बघा असं.
हां
हा हा हा
नंतर दुसरे बा
जबरदस्तीने दिलं
पण त्यांनी जी जबरदस्ती केली ती योग्य झाली का? काय वाटतं
योग्य झाले असं, योग्य म्हणजे शंभर टक्के सांगायला हरकत नाही असं.
तुम्ही आता
आता तुम्हाला जे चढ भाव भेटेल, तुम्हाला असं वाटतं का त्यांचं पण त्याच्यामध्ये योगदान आहे एवढं सक्सेसफुल प्लॉट बनवण्यामध्ये? आहे सर,
हो, त्यांचं योगदान आहे. मला जे वेळोवेळी मला ते सांगायचे का तू काका असं फवार, हे कर, तसं कर असं.
बरोबर.
बरोबर शंभर किलो तोडा झाला, किती रुपयांनी गेला तो एक किलो?
हां, शंभर किलो हो. एक किलो म्हणजे अठ्ठावन्न रुपये पंचावन्न रुपये किलो गेला.
म्हणजे आपण पन्नास रुपये जरी धरला तरी तुम्हाला पाच हजार रुपये पहिल्याच तोड्यामध्ये झाले, बरोबर?
हो हो हो
अच्छा, आता याला डोसमध्ये काय काय टाकलेले तुम्ही खतामध्ये लागवडीपूर्वी?
कृषी अमृत, रूट न्यूट्री आणि
दिलं ना. हां,
म्हणजे आर
म्हणजे जसं
R
N P S आणि
हां
N P S R N P S
Krishamrut वापरलेलं आहे,
कृषी अमृत.
अच्छा.
म्हणजे जे काही शेड्यूल आहे त्या पद्धतीने आपण वापरलेलं आहे.
schedule आहे तो सर्व वैदिकचा वापरलेला आहे.
हां,
त्याच्यानंतर खालून आपण काय काय सोडतोय, म्हणजे ड्रिपमधून soil वगैरे सोडतोय, energy
Fruit fruit soil energy booster,
energy booster.
Booster वगैरे फवारणीमधून,
हां
फवारणीमधून disease fighter, setting, flower charger,
म्हणजे जे काही शेड्यूलमध्ये जे काही उत्पादन आहे सांगितलेले त्या पद्धतीने आपण
हां हो हो
flower
करतोय, बरोबर का?
करतोय. एक असं तुमच्यासारखा साहेब आलेला का हे झायफेन घ्या तुम्ही असं करून सांगितलं, म्हणजे काळा थ्रिप्स तुमच्या अजिबात राहणार नाही असं.
हा, बर, राहणार नाही,
पण तो झायफेन मला एवढा महाग पण पडला, एका वेळेस दीड हजाराची फवारणी झाली गेल्या वर्षी, पण त्याच्यामध्ये काहीच फरक नाही.
बर बर,
म्हणजे फुल असं औषध फवारून ते फुल करपून गेलं, पण ते काय काळा थ्रिप्स गेला नाही आणि सगळी टोटल मिरची दोन नंबरला गेली.
गेला नाही. आणि सगळ्यात
हां,
सगळ्यात जास्त तुमचं इकडचं जे प्रमाण आहे, म्हणजे लोक एकाच गोष्टीला वैतागलेले ते म्हणजे काळा थ्रिप्स, बरोबर, चुरडा मुरडा.
काळा थ्रिप्स आणि मुरडा, जुरडा मुरडा.
माझ्या मते तुमच्याकडे भरपूर प्लॉट त्याच्यामुळे डॅमेज होत असतील, बरोबर आहे.
हो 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 हो
याच्या आधी तुम्हाला असं वाटत नव्हतं की इथं आता आपण एस सी टी वैदिक वापरायला लागलो त्या तेव्हापासून निश्चिंत झालो असं वाटत नाही का
वाटतं म्हणजे असं वाटतंय का आता मी जी याच्या पुढे जी शेती करणार ते सगळे याच्यावरच करणार असं, आपले कृषी अमृतवरच करणार, वैदिकवरच करणार.
वैदिकवर?
अच्छा.
जे की आपण
केमिकल मी आजपर्यंत तुम्हाला सांगतो अजिबात एक दाणा सुद्धा वापरला नसेल.
दाणा पण वापरलेलं नाही, एवढं सेन्सिटिव्ह पीक आहे.
नाही. हो हो,
त्याच्यामध्ये आपण पूर्णतः एस सी टी वैदिकवर भरोसा ठेवला, त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि आपण प्लॉट तयार केलेला आहे.
भरोसा, हो, हा, या विश्वास ठेवून. हो हो,
अच्छा.
तर
अ, या अगोदर अशी मिरची व्हायची का?
अजिबात नाही.
काय अनुभव सांगा ना थोडासा.
मिरची व्हायची पण त्याला असं बाज अजिबात नाही.
बर. ओके.
मिरची असं व्हायची अशी अशी कमरेवर, कमरेच्या वर.
म्हणजे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होत होती आणि
हां हां,
माल जास्त सेटिंग नव्हतं.
जास्त माझे माल अजिबात धरत नाही ना.
हम्म, हम्म.
आणि हे असं जे हिरवेपणा आहे ना, अजी हा दिसणार नाही.
ओके. म्हणजे रासायनिक वरती काय अनुभव असायचा मिरचीचा आणि ह्या तंत्रज्ञानावरती, वैदिक तंत्रज्ञानावरती काय अनुभव मिळाला?
वैदिक तंत्रज्ञानामध्ये असं सांगितलं शंभर टक्के फार चांगलं आहे. आणि याच्या अगोदर पण कोणी पण जसं यूट्यूब बघत असेल शेतकऱ्यांनी तर डोळे मिटून हे खत वापरायला हरकत नाही, बिनधास्त वापरावं असं.
बिंदास वापरा. अच्छा. फवारणीमधला काय अनुभव आहे? किती फवारणं झालं आतापर्यंत
आता माझ्या झाल्या असेल पाच सहा फवारण्या झाल्या असेल
आणि किती महिनेचा प्लॉट आहे हा?
अडीच
अडीच महिन्याचा.
अडीच महिन्याचा. आपण पंच्याहत्तर दिवसाचा आहे.
नोव्हेंबरला, हा नोव्हेंबर पंधरा पंधरा तारखेला लागवड
पंच्याहत्तर.
म्हणजे पंच्याहत्तर दिवसामध्ये फक्त पाच फवारणं झालं तुमच्या.
झालेली, पाच फवारण्या झाल्या.
भरपूर मिरचीच्या प्लॉटमध्ये गेल्यानंतर आपल्याला बुरशीनाशकांच्या कीटकनाशकांची जास्त वास येतो, बरोबर?
हो हो,
तुम्हाला दरवर्षीपेक्षा ह्या प्लॉटमध्ये आल्यानंतर प्रसन्न वाटतं का?
प्रसन्न वाटतंच ना.
म्हणजे जे की आपण
हो, आता हवस वाटते असे का आपल्याला, चला अजून याच्या अगोदर पण जास्त भाजीपाला केला पाहिजे की जास्त मिरची केली पाहिजे असं हे वाटतंय आता आपल्याला. म्हणजे आपल्या हा इंटरेस्ट
म्हणजे आता तुमचा इंटरेस्ट वाढलाय बुवा.
इंटरेस्ट वाढला आहे.
वाटतो असं. म्हणजे याच्या अगोदर आम्ही फार तुम्हाला सांगतो ना, मी दहावी पास झाल्यानंतर माझं अठ्ठ्याऐंशीला असं दहावी पास झालेला, त्याच्या अगोदर मी त्या हे दोन तीन वर्ष कंपनीत काम केलं असेल.
इंटरेस्ट वाढवला,
बाकी संपूर्ण म्हणजे जी होती वर्ष ती सगळी भाजीपाल्यामध्येच घालवली.
भाजीपाल्यामध्येच घालव, बरोबर.
नोकरी तर काही सापडली नाही, त्याच्यामुळे भाजीपाल्यामध्येच. पण एक वर्ष अशी मिरची झालेली नाही आणि असं मिरचीला भाज पण नव्हता
म्हणजे पंचवीस वर्षापासून अशी मिरची कधीच बघितली नाही आणि जे बाज म्हणजे जी सेटिंग आहे ती
अजिबात नाही, अजिबात नाही. हां, सेटिंग आहे
सेटिंग म्हणजे
यावर्षी
नाही,
यावर्षी काका लोकांची सेटिंग लवकर झालेली आहे,
लवकर झाली.
फार लवकर.
लवकर झाली.
पहिला तोडा किती दिवशी घेतला
पहिला थोडा असे काय दिवस मोजत नाही राहिलो तरी पण
तरी एक, एक अंदाजे
ते
लगभग
एक
पंचेचाळीस.
पंचेचाळीस दिवसामध्ये झाला,
बस.
पंचेचाळीस दिवस, म्हणजे पंधरा दिवस लवकर घेतला.
लवकर झालं.
दरवर्षी तुम्ही साठ साठाव्या पासष्टाव्या दिवशी मिरची चालू करत होते.
हो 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 हो
आता समजा आपण टेम्परेचर बघितलं तर टेम्परेचर एवढं असताना सुद्धा जर आपण खाली जर मुळी जर बघितली तर खाली मुळवा खूप चांगला आहे.
बघा ना.
आणि इथं इथं जर बघितलं तर पूर्ण पांढऱ्या मुळ्यांचं आपल्याला जाळं दिसतंय.
हो हो.
मुळी म्हणजे ऍक्टिव्हली काम चालू आहे, बरोबर?
हम्म.
तर एकंदरीत ही जी काही मुळी आहे किंवा असे पानं एवढं म्हणजे फ्रेश प्लॉट असं कधी तयारच झालं नाही.
नाही नाही,
तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघत असाल ना आपले?
हा यूट्यूबला व्हिडिओ मी बघतो ना, ह्या हा दाखवतो मी अजून.
अच्छा. बर बर बर. काय वाटतं ते व्हिडिओ बघण्याचा काय फायदा होतो?
बघ हो, तेच ते बघून व्हिडिओ बघूनच तर मी याच्यावर विश्वास ठेवून नाही भाजीपाला केला. हा म्हणजे मिरची केलेला असं, मिरची वांगी.
हम्म, हम्म.
आजच्या अगोदर भेंडी पण लावणार आहे, आता याच्यावरच लावणार आहे.
अच्छा. अरे वा, म्हणजे तुमचा उत्साह वाढलाय
हो वाढ.
सर आपला सर शॉप चालू नव्हता
बुवा अजून शेती करायची आता.
हा
त्यावेळेस सर सर काका बोलता मला लागवड करायची आहे, मला कुठं पण अवेलेबल करून दे. आपलं प्रवीण किनी सपाळा करून
बरोबर,
हम्म.
तिकडून घेऊन आलेलो,
हो तिथून घेऊन
तिथून घेऊन आले
तिथून घेऊन आलेलो.
आलो.
म्हणजे
लांबून एवढं
हो
हां सर.
सुरुवातीला किती लांब गेले होते?
त्यांच्याकडे होतो ना ना त्यावेळेस
सर पन्नास साठ किलोमीटर
पन्नास साठ किलोमीटर
पन्नास साठ
म्हणजे
लांबून.
किलोमीटर,
पन्नास किलोमीटर गेले होते तुम्ही फक्त हे-
हां, पन्नास
तीन हजार रुपये भाडं दिलेलं आहे
अरे बापरे, तंत्रज्ञान वापरण्यासाठी.
तंत्रज्ञान वापरण्यासाठी.
भरण्यासाठी.
आता आता आपण जे रेग्युलर मिरची खातो, आता हे तर आपण फक्त उत्पादन वापरलेले आहे, चवीमध्ये काय बदल वाटतो?
हो तुम्हाला सांगतो, मी आज मला ॲसिडिटी आहे, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे.
हा
मी याच्या अगोदर कधी मिरची खालीच नाही, खालीच नाही म्हणजे नाही चटणीमध्ये वापरत नाही, भाजीमध्ये वापरत, कशामध्ये वापरत.
खाल्लीच नाही. हा
पण आता हे रोज मी दोन तीन मिरची भाजीमध्ये टाकतोय.
दोन तीन मिरची भाजीमध्ये टाकते.
हा माझ्या बायकोच्या न कळता मी टाकून देतो. मी तिला पण ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, ते सांगते अजिबात मिरची टाकू नको, पण मी तिला न कळता असं टाकून देतो मिरची.
हा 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 टाकून द्या सर, म्हणजे
पण ॲसिडिटीचा प्रकार काय अजून वाटत नाही.
वाटत नाही,
हां, आणि जळजळ काय पोटा वगैरे असं काहीच नाही,
नॉर्मल आहे बुवा, काहीच होत नाही.
काहीच नाही.
काहीच नाही होत.
म्हणजे एकदम नैसर्गिक पद्धतीने पिकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा आपल्या शरीरावर पण त्रास होत नाही.
हां नैसर्गिक त्रास होत नाही.
तर काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, तुमचा आजूबाजूचा जो परिसर आहे, जो की मिरची लागवड करतो, टरबूज लागवड करताय, भाजीपाला लागवड करताय, त्यांना काय सांगाल, काही हे तंत्रज्ञान वापरलं पाहिजे का?
वापरलं म्हणजे शंभर टक्के वापरायलाच पाहिजे त्या लोकांनी पण. मी त्या लोकांना हो सा मी आमच्या पाड्यातल्या लोकांना पण सांगेन का तुम्ही बिंदास डोळे मिटून हे तुम्ही हे वापरू शकता सर, वापरा.
वा हा शंभर टक्के एस सी टी वैदिक वापरा आणि जी जुनी शेती आहे तशीच परत मिळवा, बरोबर आहे.
हो बस
आणि तुम्हाला ज्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणजे ज्यांनी ह्या क्षेत्रामध्ये उतरण्यासाठी प्रेरणा दिली किंवा फोर्स केला, बरोबर, तर ते पण आपल्या सोबत आहे.
हो सांगितलं सांगितलं. हो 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 सोबत आहेत.
तर सर नमस्कार सर.
नमस्कार
तर आता तुम्ही हा हे समजा तुमचे काकाच आहे आणि तुम्ही आजूबाजूच्या पाड्यांवर पण मार्गदर्शन करताय, तर तुमच्या दुकानाचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा प्लीज.
हो. सर, माझं नाव जितेश किसन मुळे. आपलं शॉप कृषी सेवा केंद्र विक्रमगड तालुक्यात आहे आणि गाव कुरुंजा
गाव?
धुडीपाडा.
जोडीपाडा,
अच्छा, तुमचं जे माहिती सेवा केंद्र आहे त्याचा पत्ता कोणत्या गावामध्ये ते?
विक्रमगड मानपाडा मा proper.
विक्रमगडमध्ये proper. Okay, mobile number सांगा तुमचा.
Mobile number eight four double one eight four double seven three six.
अच्छा, नाव?
माझं दुकान गौरी कृषी सेवा केंद्र.
दुकानचं? गौरी कृषी सेवा केंद्र. चालेल सर, खूप छान अनुभव सांगितला सर तुम्ही, धन्यवाद.
धन्यवाद.